बातमी राजकीय. शिवसेना नेत्यांची संध्याकाळी बैठक होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, पालिका निवडणुका सोबतच अधिवेशन सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, बैठक होतीये, या बैठकीमध्ये कोणकोणत्या विषयावर चर्चा होईल?
जगदीश, आपण बघू शकतो आज संध्याकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं बघायला गेलं तर एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री पदे निवड झाल्यानंतर प्रथमतःच ही बैठक जी आहे ती संपन्न होत आहे. आज संध्याकाळी साडेसहा वाजता या बैठकीचं आयोजन MUMBAI या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये राज्य सरकारच्या येणाऱ्या अंतर्गत येणाऱ्या विविध समित्यांचं वाटप जे आहे त्यावर चर्चा होणार आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळते. आणि सोबतच आजच्या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची व नेत्यांची समित्यांची नावं निश्चित केली जाणार आहे अशी माहिती जी आहे ती समोर येते. त्यामुळे लवकरच सर्व समितींच्या नावांचं डिक्लेरेशन जे आहे ते होताना आपल्याला दिसून येईल. आज संध्याकाळी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जगदीश,
शुभम, संध्याकाळी किती वाजता ही बैठक आयोजित केली आहे?
ही बैठक संध्याकाळी साडेसहा वाजता नियोजित करण्यात आलेली आहे. एकीकडे विधिमंडळाचं कामकाज सुरू आहे, त्यामुळे जसं कामकाज आवरेल सोयीनुसार ही बैठक जी आहे त्या बैठकीला सुरुवात होईल. जगदीश.
ठीक आहे शुभम, तुम्ही या बैठकीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर शिवसेना नेत्यांची संध्याकाळी बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक होईल. समित्यांसाठी शिवसेनेचं मंथन होणार आहे. विविध समित्या वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे.